मामा
अरे बाचा,
आता कॉलेजमध्ये जायला ना मी, आपलं मला कपडा पाहिजे, या जुना पाना कपडा मला सर बोलतस, मला नवा कपडा द्या, तुम्ही चोऱ्या माऱ्या काही बी करा पण मला माहित नाही, पण मला आता नवा कपडे लिसनच द्या तुम्ही.
अरे बाचा, मी पण कॉलेज करेले, आपण फक्त अभ्यास करायला जातो कॉलेज मध्ये, कपडाच ना काय लेन देणे.
सर बोलच ना माले मामा,
सरले सांगा ना भाचा, मामा आमना गरीब शे, परिस्थिती सांगा नाही आपली वाली, आज सांगा ना ना.
तो ऐकत नाही ना पण म्हणे बात.
अरे भाचा यार, तू जरा समजिले, तुला बहीण मन बहीण गरीब शे, तुला मी शिकाल राहणार, तू शिकाल राहणार आणि तू अजून कपडा बी मागे राहणार.
मला सरांनी बोललंय आता कपडे पाहिजे, तुम्ही तिकडे काही बी करा पण मला आता कपडे आणून द्या.
ठीक आहे भाऊ भाचा, जाय तू ना करणास पडी लाड माले जाय, तू मला लाडका भाचा आहे, जाय मी करस काहीतरी, जाय तू काहीतरी जुगाड करस मी, तू जाय, तू जाय दे.
हा
बाई ना झाला येले कपडा कस काय लिहावा झाला आधी आधी पेरणी जाई वावर मसाला सर्व पीक टाकी देणं म्हणजे आधी मजुरी भेट राहणार नाही, मजुरीच नाही पैसा आणि कपडा मागे राहणार. हे मास्तरी बी काही उभं देत नाही. अहो कॉलेज मध्ये जास पण येले कपडा एवढा चिकना चोपडा का उभा लावता, कपडा शेतच आला यार बा. जाऊ द्या, कपडा जर नेली जात बहीण बी नाराज होती, शिवाय ती लाडकी बहीण बी म्हणी आली आणि अहो लाडका भाचा तेच ना, जर मी पुरणी करत तर बहीण नाराज होईल. चला खरंच काहीतरी जुगाड. भाचा एवढं ते म्हशीतले पाणी पाजू ठेवतो मी, यस तुम्ही कपडाच लाईन लावा बरं का. अरे काय दगड्या, अरे काय टेन्शन मध्ये बसला?
अहो काय सांगू मामा तुम्हाला, सरकार आहे ना हे फक्त आहे ना बायांनाच आहे ना ladkibahin योजना काय, आठ तिकीट काय, अरे तुम्हाला काय सांगू, आम्हाला काहीच नाही, पुरुषांना काहीच नाही कुठे.
अरे दगड्या, हे योजना बिजनाशी तुला काय घेणं आहे?
अहो मामा मला कुठेतरी कामाला लावून द्या तुम्ही, काय सांगू तुम्हाला आता.
आणि मग तुला योजना कुठे नडता, कुठे योजना तुला?
योजना नाही नडत ते, पण पुरुषांना तरी काहीतरी हवं ना.
अरे पुरुषांनी काम करायला पाहिजे ना दादा.
काय सांगू मामा, कुठेतरी कामाला लावून द्या मामा, पार संसाराला वैताग आलाय आता. मा तुम्ही कामाला लावून द्या, मी दारू सोडून देईल.
तू अशी कितीकदा सोडली आणि कितीकदा धरली.
नाही हो मामा, आता शेवट सांगतो तुम्हाला, मी दारू सोडून देईल, कुठेतरी कामाला लावून द्या मला. सांगा फक्त एक कुठेतरी मला कामाला लावून द्या, तुमचे फार उपकार होतील मामा माझ्यावर.
ठीक आहे, करतो मी तुझं काम.
हो चालेल मामा,
आता तुम्हाला एक आयडिया दिली तुला, मी तुझं मी लाईन लावतो, घे तुम्ही.
चालेल मामा. हो मामा चालेल, कुठेतरी लावून द्या मामा.
हा आणि असा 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 चेहरा उतरून नको बसू ना.
नाही हो मामा, आता काय सांगू तुम्हाला, वैतागलेलो असं वाटतं ना आत्महत्या करून घ्यावी.
अरे नको, असं नको करू, असं नको करू बाबा, जीवन परत भेटत नाही.
फार वैतागलो मामा मी. हो कुठेतरी कामाला लावून द्या मामा मला.
लावतो मी, करतो काहीतरी. हा
हो
तुम्ही करतो काहीतरी. हा
हो.
अरे नार्या, अरे नार्या, अरे चल इकडे इकडे.
अरे काय मामा, आईला काय कसं काय बरं आहे काय? आईला काहीतरी तुझं ऑफिस झोल दिसतोय मामा मला. हम्म
अरे चल, माझं कामच ते, चल चहा वगैरे घेऊ आपण.
हा चल चल बाबा चल. अरे काय मामा एवढे गाय गाय मा काय करताल, कुठे घेऊन चालले मला असं तुम्ही?
अरे नार्या, भाच्याला कपडे पाहिजे, तो रिकामा ताण देतोय. कॉलेजमध्ये गेल्यापासून त्याचे झटके वाढून झाले एकदम.
हां
हा त्याला एकदम पहिले कशी बी कपडे घालायचा, पण तो आता विक्की
बोला ना आबा.
अरे एवढी गर्दी आणि तू कसं काय कव्हर करशील? एखादी माणूस लावून घेतो.
आबा बघतोय माणूस, पण काय माणसंच भेटत नाही.
आहे ना चिकना चोपडा राहतो झाला.
हां, कॉलेज कॉलेजमध्ये पोरी बिरी हे ते, आता जवानी आहे ना, आता मागल कपडे
अरे पण अभ्यास करायचा ना, कपड्यांवर काय लक्ष ठेवायला पाहिजे. आपले फाटेल तुटेल कपड्यावर आपण पुढे गेले.
ते आप अरे आपण बी घातले जवानीमध्ये, ते त्याला पण देऊन टाक ना घेऊन, काय झालं?
चाल काहीतरी करतो जुगाड, पैसे तर नाही आहे.
ओ मामा या इकडे या, या दोन मिनिटात या, जाशाल ना तुम्ही, या इकडे या. ओ मामा या
काय भाषा
या ना या या, कुठे फिरताय म्हटलं, या इकडं बसा दुकानात.
काय म्हणतो? काय नाही, आलो तो चहा पाणी घ्यायला.
हा. या ना मग बसा ना, चहा घ्या ना.
चहा पाजतो.
मग बस का मामा, आता तुम्ही एवढ्या दिवसानंतर आले म्हटल्यावर बसा
बैठ ना रे, तू कुठे बसतो?
नाही नाही तुम्ही बसा तुम्ही.
बसा ना, बसा ना, या खुर्ची घ्या, बसा बसा.
नाही अच्छा आईला एक विसरलो. मामा एक काम करा, तुम्ही इथं तुमचं काम आवरून घ्या, मी माझं पाचच मिनिटात काम आवरून येतो.
हा लवकर ये बरं का,
हा आता येऊन आलो ना.
लवकर.
या तोपर्यंत चहा घेऊन.
बैठ ना वाचा, बैठ ना.
बसा मामा, काय म्हणता बोला मामा.
बरं झालंय का?
एकदम मजा मा.
दुकानात तर लय फुल माल भरले भाऊ.
माल तर गच्ची मामा, दुकान बी व्यवस्थित चालू आहे, पण सर आपले माणूस नाही भेटणार ना.
हा हा माणूस नाही भेटत आहे.
हा
अरे काय का माणसाची कायच काय कमी पडली तुला?
माणूस एक शे, पण अजून एक पाहिजे.
हा अरे मग तुझी लाईन लावतो ना मी भाचा, माणूस पाहिला तुला आहे आपल्याजवळ एकदम भारी माणूस आहे, एकदम एकच नंबर भाचा, अजिबात नाही.
लावा ना मामा, हा माणूस पाहिजे ना, चांगला आहे ना पण कसा ना शोक बीक नाही ना. बरं हा खरंच सोडायला का पण भरोसा नाही ना.
पहिले दारू पित होता पण आता सोडेल त्याने. खरंच भरोसा. अरे माझ्या गॅरंटीवर पाठवतो ना मी.
बरं बरं
बाकी काय म्हणतो?
काय नाही मा, बस माझ्या मा चालूच आहे दुकान बिकान काय जे शे ते.
चला माझा मित्र गेला कुठे? चला.
हा चहा बोलायला फोन लावा तुम्ही, चहा बोलायला.
अरे नार्या, नाऱ्या चहा कार चहा काय जाणतो मी ते नाऱ्या नाऱ्या चल इकडे.
आता मामा बसा ना, बोला तुम्हाला मित्राला उभं राहिलं. हा तेच लिहिलं. हॅलो. हा भाऊ, चार चार झाले.
अरे भाता चहा भाजतोय ना.
हा चार चार झाले. हा लवकर झाडो चहा, पण मामा आले भो गावतून.
अरे काय मी बी गावातच राहतो, मी काही लांब नाही राहत ना भाचा.
हा चालेल चालेल.
अच्छा विनाकारण खर्च करतोय तू.
अरे मामा काय परत परत येतच का तुम्ही? कधी नव्वद दिकणार तुम्ही आवाज दिला तोय तुम्ही होणार. हो या ना. काय म्हणता?
या, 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 मस्त, एक नंबर.
एक नंबर.
काय दुकान बिकान
अरे यांच्या दुकानात एवढा माल आहे, माणूस नाही, त्याला म्हटलं काय टेन्शन घेतो तुम्ही लावतो तू.
मामांना म्हणता पा म्हणला माणूस.
हा केलं मी ते लाईन लावली, तू आता काही बोल नको.
मामा चांगले आहेत कपडे बिपडे.
मग बापडे एकच नंबर दुकान आहे भावाचं.
मामा एक नंबर आहे.
दुकान बी भारी आहे, माणूस बी भारी आहे. मग काही कपडा बिपडा भेटतील का नाही?
मग येऊ का मग आम्ही चहा? तू कोणाला सांगेल, नानाला सांगेल का
चहा चहा मागवले ना, थांबा परत माग फोन लावतो मी त्यांना.
काय म्हणतो ते नाना कानाला सांगेल का नानाला सांगेल काय म्हणतो ते?
फोन लावला मी, येत आहे चहावाला येतोय.
कपडे बिपडे चांगले आहेत.
आम्ही आता पुढचं बघतो ना, तू जरा शांत राहा. येतो भाचा आम्ही.
हा मामा या या.
अरे येतो भाचा.
या मामा बसा.
पाय भाचा तुझ्यासाठी लगेच माणूस घेऊन आलो बघ.
तुम्ही आहेत का?
हा याचं नाव आहे दगड्या. दगडे भाऊ.
बसा. बोला मामा.
पाय भाऊ, हा स्पेशल माणूस आहे एकदम तुझ्यासाठी.
बरं आहे.
हा
पहिले कुठं काम केलंय मामा?
नाही, काम तर काही केलेलं नाही मी, पण एक तुम्ही शिकवलं तर शिकून जाईल मी.
नाही पण मी त्याला सांगितले
विश्वासाचा माणूस आहे मामा.
शिकून म्हणजे ते जमतच. हा एकदम, हा एकदम भारी माणूस आहे.
हम्म?
हा गमतीच राहू का मग बेफिकर.
बरं. हो काही टेन्शन नाही, फक्त ओके.
थोडं पगार बिगार बोलून घे काहीतरी व्यवस्थित.
हो चालेल चालेल, मी त्यांच्याशी बोलून घेतो मामा.
पगार ना काही टेन्शन नाही नाही फक्त.
पण मी मी त्याच्याशी दोन मिनिटं बोलायचं आहे मला, इकडे थोडस.
बरं या तुम्ही.
नाही आम्ही फार बोलतोय थोडं.
बरं बरं ठीक आहे.
आपण दुकानवाला एकदम भारी आहे, तुला पाहिजे त्या पैसा भेट, पगार बी भेटी आणि त्याला माणूसनी गरज आहे आणि तो मना भरोसा मी दडलाय रे तुले.
हम्म. हम्म.
आणि मी जे सांगतो तुले मला ते काम व्हायला पाहिजे बरं का.
बस का मामा, तुम्हाला शब्दांना बाहेर आहे का मी?
मी जर तुला एक ड्रेस सांगा तर घर दाखवायला तू तैले मग कितका ड्रेस घाला ना दोन.
अहो दोन चार ड्रेस टाकी द्या जसं मी. आय तुम्ही टेन्शन नका घेऊ मामा, मी शे ना, फक्त मालकले माहीत पडायला नको.
हा बस मग. अरे तू ती मन जिम्मेदारी आहे ना, त्यांना मना पुरा भरोसा आहे, मना भरोसा आहे त्यांना.
हा आई तुम्ही समाईल्या. हो आई तुम्ही समाईल्या.
हा चाल मग.
हो चालेल मामा. हो बस.
भाषा दिले जरा गुरुमंत्र दिली ना थोडासा, त्याला म्हणतो भाऊ काम मी चांगलं करा डे, आपलं इज्जत ना पंचनामा वाढले पाहिजे.
फक्त सकाळी येताना दारू बिरू पेवान नाही,
नाही ते सोडी दिले मी. हो मामानी सांगत त्या दिवसापासून मी दारू सोडी दिले.
ठेवू विश्वास बघा होते का बरं मामा.
हो बिंदास.
मग काल तिच्या मग सकाळपासून हो.
हा बरं दार्या
हो चालेल चालेल, सकाळपासून येऊ का?
हो
सकाळपासून का आले आतेच लाग जाय ना दादा.
आता
काय आता
चालेल मामा, तुम्ही सांगता तसं हो.
ये का ते मामा
अरे काय तू घर
आते आतेच लागी जास.
आते की जायचा मग
अरे लाग जाय, अरे काय काम
चालेल चालेल, आतेच लागी
या मग आते.
चालू कर.
जास मी काम.
येस मग मी. हा चाल दे.
हो चालेल मामा. हो
या मामा, काही लागणार तर सांगा, कपडा बिपडा लागणार तर आते माणूस बी आपलाच आहे.
हा हा मग अरे आते दुकान आपलंच आहे. हा चला मग.
या
हो
हो चालेल.
या मामा,
काय भाषा कस काय करतोय माणूस काम
एकदम मजेत, एकदम माणूस एकदम भारी पण मामा पण हा विश्वास उभी आहे
भारी आहे ना? काय असं
कसं आहे हो?
एकदम माझ्या एक नंबर.
एक नंबर.
अरे आपल्या भाषाला ड्रेस घेणं होता शाळेचा, मग त्याला एक ड्रेस पाहिजे होता, तुम्ही घेऊन जायचंय दाखवायला.
हा असं आहे का? भेटून दे ना मामा, भेटून दे ना, घेऊन जा ना, आपलं तर दुकान आहे मामा.
हा असं ना सांगा तुम्ही त्याला बोला म्हणा एक ड्रेस पॅक दाखवून दे म्हणा आम्हाला जो लागा सांगा ना मग त्या.
काय चालेल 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 भाऊ, एक ड्रेस दाखवून द्या मामा त्यांना, एक नाही चार ड्रेस द्या मामा त्यांना, आवडले तर
अरे चार नाही रे दादा, फक्त दोनच ड्रेस दे त्याला, पटला तर दोन मधून एक ठेवीन दोन एक वापस आणून देईन.
मग चार ड्रेस घेऊन जा मामा, दोन ठेवून द्या, दोन ठेवून या.
नाही ते कायला देऊ राहिला बाबा, तुझा भरोसा आहे माझ्यावर, आम्हाला जेवढे लागते तेवढे नेतो आम्ही.
बरं बरं ठीक आहे.
हा, बरं आहे का?
मामा काय मामा काय भेटणार तर भेटणार नाही, तुला माहीत नाही का मामा का आपला आपला जुगाडमध्ये असतो मामा. हा इकडं नाही तिकडं सगळा झोल काय झोलम झाला.
दे
हा
शेटने दोन ड्रेसनी ऑर्डर दिली ना, उचलून दाखवायचं आणि वापस लिहिस.
हा बोला ना मामा. चालेल मामा, एकच नंबर.
माणूस
याला मामा.
आता आहे का येतच मग हो.
हो मामा चालेल.
बरोबर दिनात ना?
हो हो बा.
हा हा
शेट आम्ही हे ड्रेस दाखवून देतो, भाषाला पटले तर बरं, नाही तर वापस येईन बरं का.
हो चालेल ना मामा, दोन ड्रेस सांगतात मामा तुमले.
हा नाही मग त्याला पटले तर ठीक, नाही तर वापस आणील मी. हो हा चला.
बरं बरं ठीक आहे मामा.
येऊ का?
हा
हॅलो भाऊ.
हो
या मग मामा, हो या मग.
अरे, एकच नंबर. हा मामा, मामाने मला लाई तिथं मरव होई का बाप, मामाला भलता उपकार मनावर बरं का. बरं आहे मामाने मला कामले लाई तिथं बाप हो, खरंच एकच मानणं पडी मामाले, मामाना खूप उपकार मनावर.
मामान बी आताच नाही हो, मामाला सांगा मी दोन दिवस राहण्या करणार पडत मामाना.
हा हा का?
मामाला वाटून आवाज देना तो मामा दुकान म्हणूनात, मामाला सांगा म्हणता माणूस दे का, मामाने माणूस देना भरोसा ना देना, मामा मानना पडी
मामाने शब्दाला बाहेर जात नाही आपण
म्हणून तुमले बोलनू दिद्या म्हणतं ड्रेस.
बर का शेठ. पण ते कपडा तर दिलेलेच मी मामान ते असले, पण त्या भाचायला आवडते तो खरं बाप.
बोला ना.
भारी भारी काम झालं ना.
हा एकदम एक नंबर.
अरे भाई काय भारी झालं. अरे भाचा याने तुला डोरांना चारा पाणी केलं की नाही झालं? अरे भाचा
कुठं गेला कुठं?
उनो मामा उनो.
<laughs> आला.
बोला मामा.
केलं का?
विगेवर का सगळं काम तुम्ही जे बोलत ते ढोरेसले पाणी पाजाड चारा टाका सगळं झाडू बिडू सगळं मार दिनं मी.
आता कॉलेजला रेग्युलर जातो ना पण तू आता अभ्यास अभ्यास
मग रोज जातो ना, रोज करतो. सरांना बोलून पा एक बार.
शाळेत जाऊन नुसतं कॉलेजमध्ये जाऊन लाईन मारायची काम नको करू. अभ्यास करत जाय. माझ्या बहिणीने नाव काढायला झालं माझं आलं. हे घे कपडे, याच्यामध्ये चार ड्रेस आहे. किती तू दोन काढून घे, दोन वापस आण तुला पसंत नाही.
चार. अरे वा मामा,
आणि कोणाच्या दुकानावरून आणले कोणाला सांगू नको बरं.
बरं.
समजलं का? या कपडा कुठून आणले काय आणले ते बोलायचं नाही, सांगायचं नाही.
काम झाले.
गुपचूप कपडे घालायचे, कॉलेजला जायचं. चल निघ चल.
चल जा लवकर आण, तोपर्यंत आम्ही आण लवकर ते दोन ड्रेस वापस.
मामा पक्का आराम करूया बरं का तू
यार परिस्थिती तशी आपली,
पक्का झोल करस हा तू.
काहीतरी करता यावं लागतं भाऊ.
याला कपड्यांचा झोल कसा केला ना हे मला चांगलं माहिती आहे.
काटकसर करूनच पुढे जातो माणूस.
काय
माहिती आहे ना तुला तर माहिती आहे ना ते सर्व.
कसा येडा बनवला असेल मला माहिती आहे. तू सगळ्यांना येडा बनवतो रे, पण मला येडा बनवायचा नाही.
त्याचं काही टॅक्स देऊन देईन भाऊ तुला. हा
नाही टॅग नाही, मला पण कपडे पाहिजे.
भेटून देईन दादा, काय टेन्शन घेऊ, पण कोणाला सांगू.
आता सगळ्या मला कपडे घेतले तर मी कशाला कोणाला सांगेल?
हा चाल इज्जत मध्ये
इज्जतमध्ये घेऊन द्यायचं मामा. हा नाहीतर मग समजून जा आपली दोस्ती कट.
नाही आरास नको करू ना भाऊ, तुझ्याशिवाय माझं बी चालत नाही. तू जर भेटला नाही तर मला चालत जेवण सुद्धा जात नाही.
हा येडा बनाडा नाही.
नाही आण रे वाचा, अन्न कपडे अन्न बाबा अन्न.
हा चल चल. काय कुठे?
ते ते दोन ड्रेस आण लवकर वापस, ते वापस करायचे ते भाऊला.
अरे आण रे हो.
आम्हाला टाइम होता लगोलग जाऊन येतो ना, त्याला सांगतो भाऊ दोन पट्टे कपडे पसंत पडले नाही, हे दोन ड्रेस घे तुझेवाले. मग तिथं माणूसच तसा लागले आपण, माणूस कसा लागले तिथं आपण कामाला.
हा येतोय की ना तुका? निघूया.
अरे चल रे बाबा चाललं, या भाऊला टाइम होतोय ना,
उनो मामा उनो
चाल भो चाल. चायला मला पण कपडे नवीन भेटतील.
माणूस पक्का लागले तिथं.
हा तू कसा झोल करतो मला माहिती आहे चांगला.
अरे चालणार बाबा,
उनो.
काढले ना तू ड्रेस?
मी काढून घेतले, एकदम भारी ड्रेस आहे मामा.
हा चल, कोणाला सांगू नको कुठून आणले आम्ही.
नाही नाही.
चल.
राम राम मामा.
काय भाऊ बसा बसा शेड उभा राहू नका. या कपडा ते आम्हाला पाचाले पटना नाही.
मग
तो म्हणे मला यांपेक्षा भारी पाहिजे म्हणे. तुम्हाला शेत का या याल्या दगडू दादा याल्या ड्रेस देखल्या बरं का तुम्ही जेवढा दिना होता तेवढा घ्या.
बरोबर.
हा मामा टेन्शन नका लिहू, ते केलेस मी.
येतच शेट मग आम्ही.
बसा मामा.
ते काय कपडे जरा चांगले आल्यावर फोन करा आम्हाला, येऊन जाऊ आम्ही.
मामा तुम्ही लिगेलात काय जाय मध्ये ना
बाचाले पटले नाही ना यार, बाचाले चालू आहे का हो तुम्हाला माहिती आहे, नाऱ्याला माहिती आहे.
म्हटले नाही
हा कॉलेज नाही ना ते. अरे त्याला काय जरा काय थोडा डॅशिंग लागतोच. आता काय आता काय अरे थोडा कॉलेजला जायला ना तू पोरी पारी देखतीत ना.
हा असं स्टायलिश.
मामा, जसा कपडा उन्हात चांगला फॅशन मधला तेवढं लगेच तुमले कॉल करत मी.
हा चालेल चालेल चालेल.
मग बाजाल बी लिहा वाटला तुम्ही सोबत, बाजाल जसा आवडते तसा आलीस मी.
हा चालेल चालेल. नाऱ्या नाऱ्या येस मग. हो व्यवस्थित चालते एकदम.
हो मामा, हो ओके मामा, ओके.
हा, चला.
माणूस काही टेन्शन नाही हो.
हा चाल भाऊ. हा
हो हो
असंच काम करत राहा चांगलं बरं का.
हो हो मामा हो.
हा
हॅलो सेठ, हा मला टाइम हो गया, मी जास बरं का.
बोला. बरं बरं चालेल, या मग सकाळी लवकर या हो.
हो चालेल चालेल, हो हो चालेल चालेल.
हा भेटणार तर मामाला भेटले याच्यात. ते माणूस भेटे घ्या यार माले. मामाला बोलनू मामाने लगेच दुसरा दिवसच कर ना असेल, ताण नाही राहणार. आता दुसरा आता फक्त आपला आपला हिशोब करा, आपलं आपलं काम करा, माणूस पुरा समायलेस.
कशी झाली मग शाळा?
हा
तुझं काम झालं का ते तिकडचं नाऱ्या?
हा, ते ते भैमुंगचं ते तणनाशक घ्यायचं आहे, ते जा जाऊ आता जाताना ठेवायचं बरं का.
हा बरं झालं.
हा नंतर लिहिजोस हा.
मग मग नाऱ्या
थांब ना थोडंसं एक काम आहे.
बोला ना मामा.
तू ड्रेसचं काम लई भारी केलं बरं.
आणि अजून काही पाहिजे असेल सांगा बरं का मामा.
तुझ्या मामीला साडी आज घ्यायची मला.
बिंदास या ना मामा, तुम्ही कधी पण या ना.
मामा
हा अरे तुला बी देतो काढून.
मन बाय बी शे बरं का.
तुला पहिला बी देतो ना बाबा.
एक नाही, घरवाली आणि बाहेरवाली बी दोन पाहिजे मला.
दोन पाहिजे.
हा
अरे आता मी येईन ना तर मी तुला सांगेल दोन साड्या दे, त्याच्यामध्ये किती घालायचे आहे?
बोला ना हो
चार. एक या बॉल देऊन देईन, एक मी ठेवून देईन.
चालेल ना मामा, बिंदास.
हा
त्या बरं
हो
तू तू केव्हा येतो येतो घ्यायला ते?
का. नाही नाही ते ते मी करीसू ते ते जाऊ दे, ते ते लेवाय जाईल.
हा
पण घरवालीसाठी थोडीशी हलकी बी राहील ना तर चालेल, पण बाहेरवालीसाठी हा
जरा भारी चाल.
हो, तुम्हाला शब्दान बाहेर आहे का?
ये ये नंतर लिहिजा सर.
हो हो.
यांच्याशी भरोसा ठेवायला काम नाही बुवा.
हा
बेकार काम आहे.
तसंच आहे ना.
हो ना का?
आबा आबा काय चालू आहे तुझ्या?
काय चालू चला यार.
किती लंबा का त्या काय पडतो मग
विकीले लंबा करतील या.
नाही नाही नाही, विकीला काम करतील त्या, करा काहीतरी.
बोलता चालू दिसत आबा त्या.
विकीनं काम पटाडी देईन द्या.
हा.
हा.
बरोबर चांगला वस्ताच बरं.